आमच्या आईला आणि माले आईला ना बांगड्या भरायच्या होत्या. माले आई आता आजारातून उठली ना, त्यामुळे सलाईन लावताना एका हातातल्या बांगड्या फोडलेल्या आणि आईला पण पूजेनिमित्त भरायच्या होत्या. हा व्हिडिओ आम्हाला सुतक यायच्या अगोदरचा आहे. भाभीनं बघा ना, बांगडी भरायच्या अगोदर कसा पदर हातात घेतला. खूप छान सय्यदवाडीच्या भाभी ते खूप छान छान अशा बांगड्या आणलेल्या, बारीक ठोक्या, मोठ्या ठोक्याच्या, पण आमच्या आईला पसंतच नव्हत्या पडत. आणि बांगड्या भरताना हात दुखू नये म्हणून असं मोम लावलेला हाताला, तरी पण आईचा हात दुखत होता. आता त्या भाभी कशा म्हणाल्या, हे ठोक्या ठोका असतं ना, ते सोन्याचं पाणी मारलेलं असतं. मी नकानं टोकरून बघितलं तर नाही निघालं. खरंच सोन्याचं असतं का हो, काय माहीत. आणि हे बघा ना, ह्याला बांगडी वाढवणे म्हणतात ना. मी कालच्या व्हिडिओमध्ये फोडणे म्हणाले, मला माहीत नव्हतं की ह्याला बांगडी वाढवणे म्हणतात. काल आपल्या एका सबस्क्रायबर ताईने सांगितलेलं होतं. आणि त्या भाभीच्या हातात बघा 5-5 डझन बांगड्या आहेत. त्या भाभीपेक्षा आई ना मोठी आहे भाभीपेक्षा, पण तरी पण आईनं पाया पडलं. माझी आजी म्हणाली आपल्या संस्कृतीत आहे ते, जे कासार बांगड्या भरतात ना त्यांच्या पाया पडायचं असतं. आणि दोघी पण आईच्या हातात हिरव्यागार बांगड्या कसल्या भारी दिसत होत्या.